हा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला जेव्हा आम्ही सांगत होतो 2019 साली, बरं का, हा तेव्हा अडीच वर्षाचा फॉर्म्युला त्यांना मान्य नव्हता. जर अडीच वर्षाचा फॉर्म्युला तेव्हा मान्य केला असता तर अनेक पुढल्या घडामोडी टळल्या असत्या. पण फक्त माननीय उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला त्रास द्यायचा होता, पक्ष फोडायचा होता, म्हणून हा तेव्हा अडीच वर्षाचा फॉर्म्युला पाळला नाही. पण आता ते सर्व काही करायला तयार आहे.
सर,
याच्यातच लक्षात घ्या की महाराष्ट्राविषयी, शिवसेनेविषयी किती द्वेष आहे.
मुख्यमंत्री पदाची पार्टी होती नागपूरची, एकनाथ शिंदेची रात्री काढली होती, मात्र आज ते सकाळी परत लावण्यात आली.
आता हा प्रशासकीय काम आहे. अजूनही ते आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री आहेत असं मी मानतो. जरी घटनाबाह्य असतील तरी ते मुख्यमंत्री आहेत. ते आता नव्याने निवडून आलेले आहेत, ते आणि त्यांचे लोक. आता जर ते मुख्यमंत्री झाले तर ते घटनेनुसार होते, पण आतापर्यंत आज संध्याकाळपर्यंत ते घटनाबाह्य मुख्यमंत्रीच होते आणि आहेत. आता नवीन निवडणूक झालेली आहे, त्यानंतर जो मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभेल तो कोणी असेल, तो लोकशाही आणि घटना यानुसार बसलेला असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.